वाळूज महानगर परिसरात सोमवारी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या वतीने नियमांचं उल्लंघन करणाऱ्या दुचाकी धारकांविरोधात नाकाबंदी करून कारवाई करण्यात आली. वाळूज महानगर परिसरात वाहने आणि वाढत्या चोरीच्या घटनेवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याच्या वतीने सोमवारी सायंकाळी दुचाकी धारकांच्या विरोधात नाकाबंदी कारवाई करण्यात आली. यावेळी मोहिमेत विना पासिंगची वाहने, चित्रविचित्र नंबर प्लेट, पासिंग होऊनही रस्त्यावर विनाक्रमांक वाहने पळवणे, त्याचबरोबर दादा, मामा, काका, भाऊ शब्द असलेले नंबर प्लेट, वाहतूक नियमांचे उल्लंघन तसेच ट्रिपल सीट दुचाकी स्वारांवर एमआयडीसी वाळूज ठाण्याच्या पोलिसांनी सोमवारी सायंकाळी बजाजनगरातील मोरे चौकात विशेष नाकाबंदी करून जवळपास तीस दुचाकी धारकांवर कारवाई करून दंड वसूल करण्यात आला. चित्रविचित्र नंबर प्लेटचा दुरुपयोग करून अनेक गुन्हेगार याचा फायदा घेतात. तसेच गुन्हेगारही पळून जाण्याच्या उद्देशाने अशा प्रकारचे विचित्र नंबर वाहनांवर टाकतात. ही बाब लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक महेश टाक यांनी दिली. मात्र या मोहिमेमुळे अनेक सामान्य वाहन चालकांची तारांबळ उडाली होती. यावेळी मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक Mahesh Tak, police head constable Bhaginath Jadhav, Kondke, Mahendra Ambore, Chavan यांचा समावेश होता.
Twenty-nine seconds.